प्रेमे, आठ दिवस झाले, आज आठवा दिवस, आठवा.
हम्म.
ही इन्व्हर्टरची बॅटरीची डीलरशिप घेऊन आहे ना भाऊ, आपली एक बॅटरी अजून विकली गेली नाही रे.
मी काय म्हणतो कमल्या, टीव्ही जाहिरात करायची का?
काय
टीव्ही जाहिरात करायची का मग?
तुझ्या बापन तुझ्या नावावर वावर केलेले आहेत का?
नाही.
नाही ना. अरे मग बाळ पैसे किती लागत आहेत अजून? राजमान्यवाल्यांनी डेअरिंग नाही केली टीव्हीवर जाहिरात द्यायला, आणि तू चालले टीव्हीवर जाहिरात द्यायला. तुझ्या सहा करोडाचे पार्ट जरी विकले ना तरी व्हायचे नाही विषय.
पार्ट कोणते रे?
तुला एक काम कर, इथे ना टीव्हीवर जाहिरात बिहिरात मोबाईल बिबाईल व्हॉट्सअपला यायला तिकडे पाठवायचं, त्याच्यावर जेवढं आपलं जाईन सेल होईन तेवढं विषय कर.
हां, चालतंय ना.
नुसतं येतो, नुसतं बसवतो, बोल बच्चन करतो,
काय बोल वच्चन केलं रे म्या?
कान दिलं सोडून.
का रे, लय गहन विषयावर चर्चा चालू आहे काय ना तुमची?
हम्म.
This is a very important discussion गंठन.
हो या,
या.
ओके.
काय चाललंय कळू द्या ना मला पण.
अरे राव गंठन, आता काय सांगू तुला, लय टेन्शन मध्ये आलो भाई. लॉस आहे खरं सांगायचं. लॉस म्हणजे आठ दिवस झाले आम्ही इन्व्हर्टर बॅटरी असतात ना त्याचे डीलरशिप घेतलेली, पण आमची एक बॅटरी विकली जाईन.
हा हा, अरे मग मार्केटिंग करा तुम्ही, मला ठेवता का सेल्सला? मी मार्केटिंग करतो.
तुला मार्केटिंगला.
हा, लगेच बायोडाटा देतो तुम्हाला माझा.
अरे तुझ्या बायोडाटाची गरज काय घंटे? तू एवढा होता ना, एवढा एवढा असेल थोडाफार, थोडा मोठा होता तू पहिल्यापासून, पण तेव्हापासून आम्ही तुला बघतो ओळखतो रे. मग तुझ्या बायोडाटाची काय गरज आहे?
हा मग ठेवू ना, मग ठेवा ना मला कामाला, मी बरोबर इकरी करतो गावोगाव हिंडून.
अरे पण तुला पगारावर बिगारावर ठेवता येणार नाही. आमचंच अजून आम्हाला प्रॉफिट निघा ना, तुला अजून तिसरं कसं काय घ्यायचं? आम्ही बोकंडी येडा आहे का तू?
मग कसं फुकट तर काम नाही करणार भाऊ मी.
एक काम कर भाऊ, तुला जर करायचं असेल ना, इच्छा असेल तुला पैसे पण तुला कमवायचे असतील तर तू एक काम कर, कमिशन बेसिसवर,
हम्म. म्हणजे कसं
तेच ना.
म्हणजे तू तुझ्या हिशोबाने जायचं कस्टमर पर्यंत, त्यांना बॅटरी विकायची. बॅटरी विकली की मग तुला त्याच्यातून जे कमिशन आहे, जितके बॅटरी विकले विकशील तेवढ्या हिशोबाने तुला पर्सेंटेज वर आपण देऊ कमिशन. पैसे तर छापशील ना.
चालेल ना, मला काय पैशाशी मतलब आहे.
हा मग काय नाही, मग तुला मग आजपासून म्हटलं तर आजपासून असं पण तू जेवढं आणशील भाऊ बॅटरी तेवढी आमची एका दोन चार बॅटरी जर विकले, तुझं घे तुझे काढून आम्हाला वरती भेटतील थोडीफार.
हम्म. जॉईनिंग जमतंय आहे की नाही? जमन ना?
हा चालेल मग, डन.
येतो मग कधीपासून आहे?
मग काहीच नाही, मग थोड्या वेळापासून मग तू आवरून फ्रेश होऊन खाणं जेवण बिवण करून ये, करून टाकून नियोजन.
डन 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 डन. ठीक आहे. आपलं कुठं आहे आपलं ऑफिस कुठं आहे?
आपलं ऑफिस आहे त्या पलीकडे नवीन झालेले गाळे आहेत ना आपल्या फाट्याच्या पलीकडच्या साईडला, एक्झॅक्टली तिथेच.
पुलाच्या पलीकडे त्याच्या
ठीक आहे,
हा
तेवढं.
येतो आवरून.
Okay, thank you.
भाऊ भाऊ नमस्कार, मी टू साईड इन्व्हर्टर बॅटरी कंपनीकडून आलेलो आहे.
हो नमस्कार. कोणत्या?
टू साईड तर आपल्याकडे आहे ना इन्व्हर्टरच्या बॅटरी आहे, इन्व्हर्टर आहे.
हा
मी समजा तुमच्या घरी इन्व्हर्टर असेल आणि ते खराब झालं तर डायरेक्ट आपण नवीन इन्व्हर्टर देतो, किंवा बॅटरी खराब झाली, फुटली, अं, त्याला क्रॅक गेला किंवा त्यातून पाणी गळतंय, नवीन बॅटरी देतो आपण.
हा
किंमत फक्त दहा हजार नऊशे नव्याण्णव.
अरे गंठन, इथं माया घरीच आकडेव लाईट चलती, तो कुठे बॅटरीची अगरबत्ती लावतो भाऊ? हा
नाही घ्यायचं?
हा हा
जाऊ मग.
हा आल्या पावलाने दुसरा गिऱ्हाईक बघ एखादा. हा इला हो.
नमस्कार सर, मी टू साइड इन्व्हर्टर बॅटरी कंपनीकडून आलेलो आहे.
बरं नमस्कार.
तुमच्याकडे जर जुनी बॅटरी असेल, ती तुटली असेल, फुटली असेल, चिरली असेल किंवा त्यातून ते पाणी गळत असेल तर तुम्हाला आम्ही नवीन बॅटरी देऊ शकतो. किंमत फक्त दहा हजार नऊशे नव्याण्णव, ten thousand nine hundred ninety nine rupees only.
बर. अरे गंठ्या, आता कुठे ते इन्व्हर्टरचे आणि बॅटरीचे दिवस राहिले रे. इथं पाच मिनिटं लाईट जाय नाही. आता माझ्याकडे इन्व्हर्टर आहे, बॅटरी आहे, पण मला आता काही घेणं देणं नाही त्याची. आमची लाईटच जात नाही, मला ती बॅटरी घ्यायची नाही आणि काहीच नाही.
अहो पावसा पाण्यात दिवस आहे, वारं वावधान सुटलं की लगेच लाईट बंद करते, मग अंधारात कसं करणार तुम्ही?
काय नाही काय नाही, आमची लाईट येते आणि आमची लाईट बी राहते. आणि तू बी असले काही धंदे करू नको. ते बॅटरी आणि इन्व्हर्टर दुसरा काहीतरी चांगला धंदा बघ. हे कशाला ते इन्व्हर्टरच्या आणि बॅटरीच्या नादी लागतो काय नाही.
मग आता काही मेणबत्ती विकू का?
<laughs> अरे दुसरा बघ ना एखादा धंदा, का तेवढाच राहिला बॅटरीचा लाईटीचा आणि मेणबत्तीचा.
घ्या ना एखादी बॅटरी घ्या ना तुम्ही.
नाही नाही, आमची बॅटरी झाली ती खराब तरी मला घ्यायची नाही, कारण आता आमची लाईटच जात नाही आणि काय नाही.
तुमच्या जुन्या बॅटरीचे पाच सातशे रुपये मायनस करू आपण.
आम्ही फुकाट देऊ भंगारवाल्याला, आम्हाला गरज नाही. तुला सांगितलं ना, दुसरा काहीतरी चांगला धंदा बघ.
अहो असा उदयनमुख सेल्समनला तुम्ही नाराज नका ना करू.
उदयनमुख हे असे भारी भारी वाक्य वापरून चेअरमनवर काही परिणाम होणार नाही. तू आपलं दुसरं गिराईक बघ, नाही तर डायरेक्ट धंदा बदल.
जाऊ का?
हा बिंदास आनंदाने.
बॅटरी वाणी तोंडाचे. हो सुरेखाबाई नमस्कार, मी two side inverter and battery कंपनीकडून आलेलो आहे. तुमच्या घरची इन्व्हर्टरची जुनी बॅटरी तुटली असेल, फुटली असेल, त्यातून पाणी गळत असेल तर आम्ही तुम्हाला तिच्या बदल्यात नवीन बॅटरी देऊ. किंमत फक्त दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
गंठन भाऊजी घेतलं असतं बरं का, पण आता सध्या ना मार्च एंड चालू आहे आणि माझ्याकडं घड्याळाची सेल बदलायला पण पैसे नाहीत.
नाही व्हायचं मग?
नाही हो, सध्या लई तंगी आहे. येऊ का?
हा या मग. आयला डॉक्टर पण म्हणते नको भाऊ इन्व्हर्टर आणि बॅटरी, करावं तरी काही नेमकं. एवढा मोठा दवाखाना बांधलाय डॉक्टरनी, इन्व्हर्टर भारी आयडिया आहे.
मरणाचं गरम होतंय, सुधरत नाही काही.
अहो का सुरेखाबाई, काय तुमची एकदम अशी उलगाल झाली, काय काय अशी हैराण झाले तुम्ही?
अहो काय सांगावं चेअरमन, अहो रात्रभर लाईट नाही बघा, त्या डासांनी नुसतं फोडून काढलंय मला.
नुसतं घाम घाम घाम.
अरे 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 अरे, सुरेखाबाईच्या घरी लाईट नाही. सुरेखाबाईच्या अंगाला घाम तर चेअरमनच्या अंगाला घाम. अरे अरे अरे, असं अव अख्खा सबस्टेशन वरून देऊ शकतो तुम्हाला सुरेखाबाई सबस्टेशन. काही एखादं भिरका आणू का पवन चक्क्याचं तुमच्या घराच्या असं बाहेर वरांड्यात लावलं का नुसता भार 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 भार.
काय सांग,
नाही तर एक काम करतो, हे आता नगरला जातो, हे पाच पंचवीस बॅटऱ्या पाच पंचवीस इन्व्हर्टरच आणतो, तुमच्या घरात लावून देतो. म्हणजे उकाड्याची न उन्हाळ्याची तुम्हाला जाणीव सुद्धा होणार नाही. असं असलं तर चेअरमनला फोन करीत जायचा.
चालतंय की. बर बर, हा घेऊन या.
आणू का मग? चला घेऊनच येतो.
प्रश्न सुटेल बाई माझ्या गरमीचा. काय खरंय.
प्रेम आहे, आठ इन्व्हर्टर आणि सहा बॅटरी गेल्या ते आपल्या आज.
हम्म. हम्म. वा.
फुल पैसे पैसे नव्हे, आज प्रॉफिट भारी झालेले.
हम्म.
गंठन मी भारी नियोजन लावले.
किती झाले प्रॉफिट? किती झाले?
अरे आलते ना रे गिराईक.
हा.
बास्का गंठन कस काय रे, काय म्हणजे विषय काय मला सांग. सेकंड कर अभिनंदन तुझं, congratulation.
Thank you thank you.
तुझं तर कमिशन निघालं भाई, पण आमचं पण प्रॉफिट झाला ना.
निघलच.
हा मग
पण हे, इसका राज क्या है?
राज कसं असतं माहिती आहे कमलेश, जादूगारांनी जादूतली जादू जर सांगितली ना तर त्या जादूला काहीच अर्थ राहत नाही.
हम्म अच्छा, जाऊ दे, काय अडचण आपल्या हरकत नाही.
हा, काय काय कसं नाही.
जादूचा राज आपल्याला काय माहित नाही, पण आपले पैसे भेटले, संपला विषय.
मग माझं कमिशन देऊन टाका.
कमिशन दे त्याचं.
हा बस, तुझं कमिशनचा विषय आहे ना. ओके, हे तुझं कमिशन, ठीक आहे.
हम्म.
ओके, येऊ का?
खुश ना?
खुश म्हणजे एकदम खुश, फार जॉर्ज बुश.
वा.
ओके, काय ते विषय नाही.
येऊ का मग?
Yes, thank you. जाऊन दे ना, घंट्याचं पण झालं ना, आपलं पण काम झालं ना, आपल्या बॅटरी विकल्या गेल्या, इन्व्हर्टर गेले, प्रॉफिट झालं ना आपल्याला.
पैसाच पैसा.
मग.
वायरमन साहेब, अहो बघा ना राव, काय हाल चाललेत आमच्या गावचे. व- वरून लाईट जात नाही म्हणजे काय आमच्या गावात फॉल्ट आहे का? अहो मी बघितलं मी बघितलं डीपीचे डीओ गेलेले नाहीत, ब- तुमच्या फ्युजा गेलेल्या नाहीत, पीटी सुद्धा उघडली नाही, लॉक सुद्धा तसंच आहे. आणि तुम्ही म्हणताय वरून लाईट आहे, सबस्टेशनला लाईट आहे, तुमच्याच गावात प्रॉब्लेम दिसतोय. दोन मीटर चेक केले का तुम्ही? मग काय आढळलं तुम्हाला? छेडछाड झालेली आहे. अच्छा, म्हणजे मीटर बॉक्स मध्ये छेडछाड झालेली आहे. वायरी कट केलेला होता का? बरं बरं बरं, मग त्या जोडल्या का तुम्ही? मग एक काम करा ना साहेब, विनंती आहे तुम्हाला, तुम्ही काय करा, जेवढ्या जेवढ्या लोकांच्या मीटरपाशी छेडछाड झाली, वायरी कापल्या गेल्यात ना, त्या सगळ्या जोडून द्या. हा, अहो, काय आहे, एकतर आमच्या गाव गोरगरिबांचं गाव आहे राव, इथं लोकांना हे- याला परवडतं करावं एवढ्या खर्च करायला जनरेटरचा आणि त्याचा. हा तेवढं प्लीज राव माझ्यासाठी करा राव तुम्ही. हा द्या जोडून द्या सगळ्यांचं ज्यांच्या तोडलेत त्या. आता बघतो त्या तोडणाऱ्याकडे बघतो मी नेमकं कोण आहे काय शोधावं लागेल ना त्यो बी. हा हा चालेल, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
सरपंच
हम्म.
मला पैसे द्या, मला ते इन्व्हर्टरची बॅटरी घ्यायची.
कशाला? त्यासाठी इन्व्हर्टर लागत बाळ्या.
हा म्हणजे तेच इन्व्हर्टर घ्यायचंय आणि त्याच्याबरोबर बॅटरी घेणार आहे.
पण तुला गरज नाहीये इन्व्हर्टर आणि बॅटरी घ्यायची. माझं वायरमन सोबत आताच बोलणं झालंय. वायरमन म्हणला ते पीटी मध्ये थोडं छटछट झाले त्या मीटरच्या, तर ते आता दुरुस्त करू राहिलेत. आता तुला गरज नाहीये इन्व्हर्टरची बॅटरी घ्यायची. कशाला पैसे घालतो? आता लाईट येईन तासभरात.
काय नको मला, त्या प्रेम्या कांबल्याने बॉक्सवर माझं नाव टाकून ठेवलंय, त्यांना फक्त पैसे द्यायचेत आणि ते घेऊन यायचंय. प्रेम्यान कांबले हे तर डीलर आणि तो गंठन सेल्समन.
गंठ्या सेल्समन झालाय आणि ते कामल्या प्रेमी डीलर झाले.
हो त्यांनी डीलर झाले.
मग गावात इन्व्हर्टर बॅटरी विकू राहिलेत.
या लय ऐकल्या त्यांनी.
असं
हा मला
या दोन दिवसात तर जास्त मागणी वाढली असेल ना.
दोन दिवसात त्यांना म्हणजे पैसे मस्त मस्त नाकी न आले त्यांना. त्याच्यात मी माझा नंबर लावला, त्यांनी माझ्या बॉक्सवर नाव टाकलंय. मला संध्याकाळी ते इन्व्हर्टर बॅटरी घेऊन यायचंय, मला पैसे पाहिजेत.
संध्याकाळी डिलिव्हरी.
हा काय
एक काम कर, एक एक तास दे मला. चल माझ्या संगत चल फक्त तू. चल चल चल.
म्हणजे लवकर एक तास भेटन होय?
हा तू चल फक्त माझ्या संगत चल.
गंठन, आता आपले धंदा आहे ना व्यवस्थित जोमात आलाय आणि आत्ताशी कुठं आपली जम बसतोय व्यवसायावर. हा, असं सुरुवात झाली पाहिजे, चालू राहिलं पाहिजे पुढं.
हम्म. कमले, मी काय म्हणतो, आपण आपला व्यवसाय ना सात समुद्रा पार न्यायचा का?
हा हा, हे अंगावरचे कपडे हे तुझेच आहेत का स्वतःचे? हे विकले तरी काय व्हायचं नाही. तुझ्याकडे गाडी नाही, स्वतःच काही नाही. अरे तू कोणत्या गोष्टी करतो? साता समुद्रा पार जायला कधी कधी नगरला जायला आपल्याकडे पैसे नसते आणि तू साता समुद्रा पार जायचं म्हणतो. जरा शांत बस, नाही तर बोलू राहिले ना माणसं मध्ये आपलं काहीतरी. गंठन, मग तुला काय वाटतं आपलं काय करायला पाहिजे आता? सेल्समन, आपको क्या लगता है?
आता आपल्या गावातल्या बऱ्याच जणांचे इन्व्हर्टर घेऊन झालेले आहेत.
हम्म.
हा
आता मी हळूहळू शेजारच्या गावात आपलं प्रस्थ वाढवतो.
बर,
तुम्ही फक्त सांगा कोणत्या गावात घुसायचं, मी घुसतो. तुम्ही आपलं कमिशन फक्त रेडी ठेवा.
काहीच विषय नाही. आमचा आम्हाला भेटतोय, तुझं कमिशन तर तुझं रेडीच आहे. कधी पण आले की तुला आपण देतोच, कॅश देतोय तुला, काही विषयच नाही.
हम्म.
तुम्ही एक काम करा, आता डायरेक्ट बारा टायर भरून आहे ना बॅटऱ्या घ्या मागून.
हाँ, बारह टायर.
हा,
हा, विन विन भाई, यो असा
बड़ी रिस्क है, मतलब बड़ा काम रहेगा.
रिस्क नाहीये याच्यात, रिस्क काहीच नाही.
पॉझिटिव्ह.
नहीं है.
नाही ना, अजिबात रिस्क नाही
ओके.
अरे त्याने एवढं आपल्याकडून एक बॅटरी विकत नव्हती, त्याने आपल्याला एवढं सगळं व्यवस्थित करून दिले, सुरुवात करून दिले. किती बॅटरी विकू राहिले आपल्या पटापटा.
ओके, हा बरोबर. मग घे ना मागून मग, है का नाही?
मग मग मागू आपण अजून ऑर्डर.
हा,
काहीतरी पॉझिटिव्हनेस काय असतं माणसासोबत जे राहणारे असतात ना त्यांचं थिंकनेस पॉझिटिव्ह पाहिजे.
पॉझिटिव्ह.
हे निगेटिव्ह ऑरामधले लोकांना कधी कधी घाटा होतो बरं का गंठन,
आहे ना. नाही ते पॉझिटिव्ह आहे ते बी,
हा हा,
आहे ना?
ज्याच्या बी पॉझिटिव्ह.
आहे
असा दात पाडीन ना तुला याचे.
बरं झालं तुम्ही ना एकंदरीत तिघं भेटले, नाही तर काय होतं प्रत्येक वेगवेगळ्या कसं गाठलं असतं.
का हो?
हा तर ते वीज बोर्डाचे लोक आलेत आणि पंचनामा करायचा आहे आणि तुम्हाला तिघांना बोलिलंय तिथं.
हा बघ, हा
पंचनामा करायचं.
आम्हाला तिघांना आम्ही काय
आम्ही कशाला पंचनाम्याला?
हा,
पंचनामा करायचा आहे
नाही नाही, आम आम्हाला नाही पंच म्हणून नाही आता यायचं, आम्हाला काम आहे आमचे.
हा काम आहेत लय आम्हाला.
असं ना?
हा.
आता त्या सीसीटीव्हीच्या फुटेज मध्ये गंठ्या डायरेक्ट सापडलाय मीटर मध्ये छेडछाड करताना. आणि आता तुम्ही तुम्ही म्हणताय आम्हाला पंच नको न पंचनामा नको, मग डायरेक्ट उचललं पोलिसांनी, मग जमन. असं नाही जायचं तुम्हाला तिथं. पंचनाम्यात काय फक्त विचारते तू काय करत होता मीटर पाशी, सीसीटीव्हीत तू काहीच झालायस,
मी काय नाही ना केलं सरपंच.
असं कसं काय नाही केलं, आता अटक होणार आहे तुला.
मला नका ना अटक मटक चवळी चटक करू. माझं अजून लग्न व्हायचं, माझी होणारी बायको काय म्हणन, माझे होणारे पोरं मला काय म्हणतील.
अरे घंटा रोड नको देर ठेव.
नको.
अरे पण मग तू काय करत होता ते तरी सांग.
हा.
अहो यांची इन्व्हर्टर बॅटरी कोणी चिकत घ्यायला, मग मी लोकांकडे दुपारी जायचो, घेता का बॅटरी म्हणून, लोक नाही म्हणायचे.
हा हा
हम्म.
मग मी रात्री जायचो आणि त्यांच्या मीटरच्या पासल्या वायरी कट करायचो. मग रात्रभर लोकांना लाईट नसल्यामुळे दात चावायचे, फॅन बंद, त्याच्यामुळे लोक घामाघूम व्हायचे. आणि सकाळी येऊन यांच्याकडून इन्व्हर्टर नाही तर बॅटरी घेऊन जायचे.
असं ना, कळाले ना तुमचे धंदे कळाले का?
हा.
हा?
इकडे देते.
तरी
आता आता मला एक सांगा, नेमकं तुम्ही दोघं जाणार का गंठ्याला घेऊन आज जाणार? हा
अहो पण त्याला एकट्याला जात.
त्याला एकट्यालाच घेऊन जा.
असं ना, मग त्याचे त्यांनी आणलेले गिरायक, त्यांनी आणलेले ऑर्डर तुम्हाला लय गोड वाटत होत्या, आणि आता त्याच्यावर वेळ आली तर त्याला एकट्याला घेऊन जा.
हा.
एक काम करा, तुम्ही तिघं बी
हा तरच.
हा.
तुम्ही तिघं बी जा आणि जबाब द्या, कबुली जबाब द्या की आमच्याकडून असं असं झालंय म्हणून आम्ही वीज बोर्डाच्या वायरिंग मध्ये छेडछाड केलेली आहे म्हणून. जाऊ दे आता, काही काही टेन्शन नाही, जे काय होईल ते कोर्ट करीन.
अ, अहो सरपंच
अन हा.
नका ना सरपंच.
काहीतरी करा ना राव, माझ्या.
आणि राव आम्ही आम्ही हा.
असं ना, मग आता एक गोष्ट करतान का,
हा.
हा.
ज्या लोकांना तुम्ही इन्व्हर्टर विकलेत
हा.
हा.
त्यांना जर खरंच गरज असेल तर त्यांचे इन्व्हर्टर तसेच ठेवा, आणि
हा.
हा.
ज्या लोकांना तुम्ही बळजबरीने अशा काड्या करून विकलेत ना त्यांचे इन्व्हर्टर मागे घेऊन यायचे आणि त्यांना परत पैसे देऊन टाकायचे, कळलं का?
हा देऊन टाकू.
चालेल चालेल चालतंय, देता करतो.
हा हा देऊन दे, दिले दिले दिले.
हा, नाही तर मग मग माहिती आहे तुम्हाला काय आहे ते.
नाही नाही नाही, देतो आम्ही.
नाही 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 नाही, तसंच करतो तसंच.
पण ऐका ना, ते सुरेखाबाईला इन्व्हर्टर आणि बॅटरी चेअरमननी गिफ्ट दिली, मग ते पैसे चेअरमनला नेऊन द्यायचे का सुरेखाबाईला नेऊन द्यायचे?
मग आईला यो चेअरमन सुधरत नसतो गाड्या.